नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता मुलांना सुट्ट्या पडायला सुरू झालेल्या आहेत आणि आता रोज नाश्त्याला काहीतरी वेगळं हवं असतं. अशा वेळी काय वेगळं बनवायचं हा सगळ्यांनाच प्रश्न पडतो आणि म्हणूनच ना मी मस्तपैकी बेसनपासून ह्या 3 वेगवेगळ्या रेसिपी घेऊन आले, ज्या तुम्ही अगदी केव्हाही आणि कमी साहित्यामध्ये मुलांना बनवून देऊ शकता, ज्या मुलांनाच काय मोठ्यांना पण नक्की आवडतील. इतक्या सुंदर आणि इतक्या छान रेसिपी आहेत. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी रवा ह्यापासून आपण पहिली रेसिपी बनवतोय. तर ही रेसिपी पण ना कमी साहित्यामध्ये बनते. आता ह्यातलं जे काही अर्धी वाटी बेसन पीठ आहे तर ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. ज्या वाटीनं बेसन पीठ मोजलं तर त्याच वाटीनं मी अर्धी वाटी रवा देखील मोजला. आता हा जो रवा आहे हा बारीक जाड कसाही घेऊ शकता, फक्त हा रवा कच्चा असावा. ह्यामध्ये अर्धी वाटी दही घातलं. आता हे तिन्ही जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. दही नसेल तुम्ही तर एक लिंबू रस किंवा मग एक वाटी ताक पण वापरू शकता. हे सगळं बघा आता बऱ्यापैकी चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी घालूयात. तर पाणी घालताना सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पाण्याचा वापर जो आहे तो सुरुवातीला कमी करायचा, जेणेकरून गाठी किंवा गुठळ्या होत नाहीत. पीठ सगळं एकसारखं करून घ्यायचं आणि मग लागेल असं पाणी घालायचं. तुम्ही पाहू शकता आता पीठ बघा, हे जे रवा आणि बेसन होतं ते छान असं मिक्स झालंय. झाकण ठेवून 10 मिनिटं साईडला ठेवू. तोपर्यंत इथं बघा आता मी अर्धा बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे. नंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घेतलीत. तोपर्यंत 10 मिनिटं झाली होती आणि हे सगळं बघा पीठ चांगलं मिक्स झालेलं आहे. जो काही रवा आहे त्यानं बऱ्यापैकी पाणी ओढून घेतलं होतं. आता पीठ पण बघा थोडं दाटसर किंवा घट्टसर वाटतंय, त्यामुळं पुन्हा ह्याच्यामध्ये आपण पाणी घालतोय. तर ज्या पद्धतीनं आपण डोसा वगैरे करतो ना, तर अगदी त्याच पद्धतीनं आता आपण ह्यामध्ये पाणी घालतोय. साधारणपणे इथं बघा आता मी पुन्हा ह्याच्यामध्ये पाऊण वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. पीठ बघा अगदी छान असं एकसारखं तयार झालंय, कोणत्याही प्रकारची गाठ किंवा गुठळी नाहीये. आता अशा पद्धतीनं पीठ तयार झालं की ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि त्यानंतर त्याच चमच्यानं पाव चमचा इतका खायचा सोडा घालतोय. तर रेसिपी इन्स्टंट असल्यामुळे तर मी खायच्या सोड्याचा वापर केला आहे, त्यामुळं रेसिपी हलकी फुलकी आणि मस्त जाळीदार बनते. हे सगळं अगदी पटापट 2 मिनिटं एकाच दिशेनं मिक्स करून घेतलं, जेणेकरून जो काही सोडा आहे तो चांगलासा रिॲक्ट होईल. त्यानंतर इथं बघा एक तवा ठेवला नॉनस्टिकचा, तेल लावून घेतलं, थोडासा पाण्याचा हपकारा मारून घ्यायचं. टिश्यू पेपर किंवा कॉटनच्या कपड्यांना तवा चांगला क्लीन करून गॅस अगदी बारीक करायचा. एक पळी बॅटर करून हा चांगलासा पातळसर पसरवून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता डोसाला छान जाळी पडते. लगेचच त्याच्यावरती बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. तुम्ही हवं त्याच्यावरती खिसून घेतलेला गाजर आणि बारीक खिसून घेतलेला चीज पण घालू शकता.
वरून थोडंसं तेल घातलं आणि कडेनं देखील थोडं तेल सोडून घेतलं. आता गॅस मध्यम केला. खालची बाजू बघा छान अशी रंग धरू लागलेली आहे. आता हा जो डोसा आहे तो काढून घ्यायचा आणि मस्तपैकी असा आपला हा रवा मसाला डोसा किंवा बेसन रवा मसाला डोसा तयार झालेला आहे. अगदी कुरकुरीत आणि तितका छान टेस्टी लागतो. कमी साहित्यात कमी वेळेमध्ये बनतो, त्यामुळे तुम्ही नक्कीच मुलांना हा देऊ शकता. तुम्हाला माझी ही जर पहिली रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून तुम्ही जर ही रेसिपी करून पाहिली तर ह्याचे फोटोज मला इंस्टाग्रामला सेंड करायला देखील विसरू नका. तर आपली पहिली रेसिपी तयार झाली, आपण लगेचच दुसऱ्या रेसिपीकडे वळूयात. दुसऱ्या रेसिपीसाठी पुन्हा आपला अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन पिठाचाच वापर करतोय. आता हे दोन्ही देखील मोजून घेतलं. त्यानंतर एक छोटा साईजचा बटाटा घेतला, तो कच्चा होता, त्याच्यात साल काढून घेतली आणि तो बारीक खिसणीनं खिसून घेतला. 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ असा धुवून घ्यायचा आणि ह्यातलं पाणी काढून घ्यायचं. एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी रवा, त्यासोबतच बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, त्यानंतर जो बटाटा खिसून घेतला होता तो संपूर्ण बटाटा घालायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता आपण पाणी घालतोय. तर सुरुवातीला इथं बघा मी 1 वाटी पाणी घालते. तर ह्या रेसिपीसाठी आपल्याला टोटल 2 वाटी पाणी लागणार आहे, कारण आपण अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन पीठ वापरलं म्हणजे टोटल 1 वाटी. तर याच्या दुप्पट म्हणजेच आपल्याला 2 वाटी पाणी घालायचं आहे. पण मी संपूर्ण पाणी एकत्र न घालता सुरुवातीला 1 वाटी पाणी घालून सगळ्या गाठी मोडून घेतल्या आणि त्यानंतर जे काही दुसरी वाटी पाणी ते घालते, जेणेकरून ही टीप किंवा ही टेक्निक वापरल्यामुळं कोणत्याही पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या होत नाहीत. जे काही पीठ आहे ते सगळं अगदी एकसारखं तयार होतं. अगदी बघा छानपैकी पीठ जे आहे ते तयार झाले. आता लगेचच आपण पुढची कृती करूयात. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक कढई ठेवली, 2 मोठे चमचे तेल, 1 चमचा जिरे घातले, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि 1 मोठा चमचा पांढरे तीळ, थोडंसं मी हिंग घातले. बेसन पीठ असल्यामुळे मी हिंग वापरलाय. हे सगळं बघा आता चांगलं असं 2 मिनिटं परतवून घ्यायचं. गॅस अगदी बारीक करायचा आणि जे काही आपण पीठ तयार करून घेतले ते संपूर्ण पीठ घालायचं आणि अगदी पटापट हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, ही प्रोसेस करताना गॅस अगदी बारीक असावा आणि हे सगळं चांगलं मिक्स झालं की गॅस मध्यम करून ह्याचा एक चांगला गोळा होईपर्यंत आपण हा परतवून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही मुलांसाठी स्नॅकला किंवा किड्स पार्टीला नक्कीच बनवू शकता. इतकी सुंदर आहे आणि ही जी रेसिपी आहे तुम्ही आधी बनवून 2 ते 3 दिवसानंतर देखील ट्राय करू शकता. त्यामुळे तुम्ही अगदी गडबडीच्या वेळी आधी रेसिपी बनवून ठेवलीत तरी पण ही मस्त रेसिपी बनते. साधारणपणे 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता तर छान असा गोळा बनायला सुरुवात झाली आणि जो गोळा आहे तो अगदी अजिबात कढईला चिकटत नाही आहे. तर अगदी अशा पद्धतीचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे जे बेसन आणि रवा आहे तो अगदी परफेक्ट शिजला जातो, त्याचा जो काही कच्चेपणा आहे तो देखील निघून जातो. छान असा गोळा तयार झाला आहे. आता गॅस जो आहे तो बंद करून घेऊयात. त्यानंतर इथं बघा एका ताटाला मी तेल लावून घेते.
आता ह्या ताटामध्ये आपण जे बेसन पिठाचा गोळा शिजवून घेतला होता तो संपूर्ण मिश्रण आपण ताटामध्ये घालून थोडंसं कोमट असताना हा एकसारखा असा पसरवून घेणार आहोत. मी बऱ्याच वेळा हा आधी बनवून ठेवते आणि आयत्या वेळी ना मस्तपैकी ही रेसिपी बनवायला घेते. खूप छान होते, माझ्या घरी सगळ्यांची आवडती रेसिपी आहे. थोडंसं गरम असेल तुम्ही एखाद्या वाटीला थोडंसं तेल लावून देखील हे थापून घेऊ शकता. छान थापून घेतलेलं आहे. साधारणपणे आता एक 5 ते 10 मिनिटं हे थोडं थंड होऊ द्यायचं, म्हणजे ह्यातली वाफ निघून गेली की रेसिपी अगदी मस्त आणि छान बनते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून छान कमेंट्स करायला विसरू नका. साधारणपणे एक 7 ते 8 मिनिटं झाली, छान थोडंसं कोमट झाल्यानंतर ह्याच्या आपल्याला आवडत्या आकारामध्ये आपण हे कट करून घेणार आहोत. थोड्याशा मोठ्या आकारामध्ये असं मी चौकोनी आकारामध्ये हे कट करून घेते. तुम्ही हवं तर त्रिकोणी किंवा तुम्हाला कोणता आकार आवडतो त्यामध्ये देखील हे बनवू शकता. तुम्हाला जर अशाच भरपूर रेसिपी पाहायच्या असतील तर तसं देखील मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मी अशाच छोट्या छोट्या आणि अगदी सिंपल रेसिपी तुमच्यासाठी नक्की घेऊन येत जाईन. तर मस्तपैकी हे कट झालेलं आहे आणि अगदी छानपैकी तयार झालं आहे. कोणत्याही प्रकारे हे ताटाला अजिबात चिकटत नाही. मस्तपैकी बघा हे छान तयार झाले. आता आपण हे शालो फ्राय करूयात. तर इथं बघा गॅसवरती एक मी पॅन ठेवला. पॅनमध्ये मी 1 ते 1.5 चमचा तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आता आपण 1 चमचा पांढरे तीळ आणि थोडंसं जिरे घालायचे आणि त्यामध्ये आता हे कट करून घेतलेले बेसनचे पॅटीस घालतोय. तर माझ्या घरी याला सगळेजण बेसनचे पॅटीस म्हणतात. मस्तपैकी असे वरून कुरकुरीत आणि खूप छान खमंग लागतात. गॅस मध्यम करून ना छानपैकी असे हे मस्त भाजून घ्यायचे. तुम्ही हवं तर हे डीप फ्राय पण करू शकता, पण मी कमी तेलामध्ये करते त्यामुळे तुम्ही शालो फ्राय केलाय. मस्त रंग आलाय, बघतानाच तोंडाला पाणी सुटतंय. तुम्ही टोमॅटो केचप किंवा कोणत्याही पुदिन्याच्या चटणीसोबत नक्कीच हे सर्व करू शकता. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे पॅटीस तयार झाले आहेत. दोन्ही बाजूंना मस्तपैकी भाजले गेलेत. आता हे काढून घेऊयात. तर आज इथं हे जे पॅटीस आहेत ते मी टोमॅटो केचपसोबत सर्व केलेले आहेत. तर तुम्हाला माझी आजची ही दुसरी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक देखील करा. तर आजची आपली तिसरी रेसिपी आहे, तर ती माझ्या दादाची आवडती रेसिपी आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये बघा मी 1 वाटी इतकं बेसन पीठ घेतलं, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं, त्यानंतर पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथं मी तांदळाच्या पिठा वापरले, तुम्ही हवं तर कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. ह्यामध्ये रंगासाठी पाव चमचा इतकी हळद पावडर घातली. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याचं एक मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये येईल असं एक पीठ तयार करून घ्यायचं. फक्त लक्षात ठेवा, बेसन पिठाच्या गाठी होता कामा नयेत, इतकं आपल्याला चांगलं असं एकसारखं पीठ तयार करायचं आहे. तर आज आपण या 3 रेसिपी बघतोय. तुम्हाला यातली कोणती रेसिपी जास्त आवडली हे पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे पण मला सांगा, जेणेकरून मला कळेल माझे व्हिडिओ कोणत्या गावापर्यंत बघितले जातात. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं, एकसारखं पीठ चांगलं तयार झालेलं आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून आता आपण एक 5 ते 10 मिनिटं वाट पाहूयात.
5 ते 10 मिनिटं झाली, झाकण काढून घेतलं. आता पुन्हा एकदा हे पीठ सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं घट्टसर वाटलं तर पुन्हा 1 ते 2 चमचे पाणी घालायचं. यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला मी कोबी वापरलेला आहे, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. इथं मी माझ्या आवडती किंवा माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या वापरलेत. तुम्ही टोमॅटो, किसून घेतलेला गाजर किंवा बारीक चिरून घेतलेल्या पालेभाज्या ज्या मुलं खात नाहीत आणि तुम्हाला त्यांना खाऊ घालायच्या त्या पण तुम्ही नक्की घालू शकता. आता हे सगळं घातल्यानंतर थोडंसं पीठ मला घट्टसर वाटत होतं, त्यामुळे याच्यामध्ये पुन्हा मी थोडंसं पाणी घातलं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. जास्त घट्ट नाही आहे, जास्त पातळ नाही आहे, तर असं करून घेतलं. आता रंगासाठी याच्यामध्ये आपण 1 चमचा काश्मीरी लाल तिखट वापरतोय आणि अर्धा चमचा जिरे पावडर वापरतोय. आता मगाशी हिरवी मिरची वापरली होती, लहान मुलांसाठी करत असाल तर तुम्ही ह्यातलं एक कोणतंही घालू शकता आणि एक स्किप करू शकता. पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. अगदी बघा छानपैकी तयार झालंय. ह्या रेसिपीमध्ये आपण अजिबात सोडा किंवा इनोचा वापर करत नाहीये. त्यानंतर इथं बघा माझ्याकडे 3 ते 4 इतक्या ब्रेडच्या स्लाइस होत्या, तर त्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ब्रेडच्या स्लाइसमुळे ना ही रेसिपी खूप छान लागते. आता हे सगळं बघा ब्रेडचा स्लाइस आणि आपलं पीठ जे आहे ते अगदी तयार झालेलं आहे. त्यासाठी इथं बघा गॅसवरती आता एक नॉनस्टिकचा तवा ठेवायचा, थोडंसं तेल किंवा बटरचा वापर करायचा. हे तेल लावून घ्यायचं. एका बाजूने ब्रेडची स्लाइस ना 2 ते 3 मिनिटं चांगली अशी भाजून घ्यायची, जेणेकरून काय होतं खालच्या बाजूला मस्त असा क्रिस्पीनेस पण येतो आणि त्यानंतर पलटवून घ्यायची. आता जेही बाजू क्रिस्पी झाली त्याच्यावरती जे पण बेसनचं पीठ तयार करून घेतलं होतं तर ते अशा पद्धतीने घालून घेतोय. बऱ्याचदा आपण भजी किंवा पाववडे करू शकत नाही, तर अशा वेळी ना कमी तेलामध्ये हेल्दी रेसिपी मुलांना नक्कीच बनवून देऊ शकतो. एक 2 ते 3 मिनिटं वाट पाहायची आणि बाजू पलटी करून घ्यायची. आता जो खालच्या साईडचा ब्रेड आहे तो पण बघा छान असा क्रिस्पी तयार झाला आहे. आता ह्याच्यावरती पुन्हा जे आपण पीठ तयार करून घेतलं ते घालायचं. त्यामुळे काय होतं अगदी मस्त टेस्ट लागते. कमी तेलामध्ये आणि हेल्दी रेसिपी असल्यामुळं मुलांना अगदी आनंदाने एन्जॉय करत ही रेसिपी खातात. आणि ना ही रेसिपी तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता. आता मुलं जेव्हा हट्ट करतात काहीतरी वेगळं बनवून दे, त्यावेळी पण नक्कीच अशी ही छानपैकी अगदी पटकीझट होणारी रेसिपी आहे. छान तेल सोडून घेतलं आणि दोन्ही बाजूने बघा मस्तपैकी हे भाजून घेतलं. तर आज आपण ना हे ब्रेड बेसन टोस्ट बनवतोय. बरेच जण याला सँडविच पण म्हणतात. तुम्ही ना हे छानपैकी असं त्रिकोणी कट करून ना मधल्या बाजूला आपण थोडासा टोमॅटो केचप किंवा पुदिन्याची चटणी पण घालून सर्व करू शकता. खूप मस्त लागतं. मुलंच काय अगदी मोठेसुद्धा ना आनंदानं एन्जॉय करत ही रेसिपी खातील याची मला 100% खात्री आहे. तर ही तुम्हाला सगळ्यात शेवटची शॉर्ट बट स्वीट रेसिपी कशी वाटली हे पण मला नक्की कळवा. आणि हे करून पाहिलेत आणि जर तुम्हाला याचे फोटोज जर मला शेअर करायचे असतील तर आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवर तुम्ही नक्कीच मला हे फोटोज शेअर करू शकता. आता तुम्ही ना हे मस्तपैकी त्रिकोणी आकारामध्ये कट करून द्यायचं, जेणेकरून मुलांना थोड्याशा वेगळ्या आकारामध्ये कट करून दिले ना की मुलं अगदी आनंदाने एन्जॉय करत ही रेसिपी खातात. मस्त असे हेल्दी आपले हे सँडविचेस तयार झालेत आणि बेसन पिठामुळे ना अगदी खमंगपणा पण येतो.
मी ते टोमॅटो केचपसोबत सर्व करून घेतले. तर तुम्हाला माझी आजची ह्या तिन्ही रेसिपीज कशी वाटल्या हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्हाला अशाच रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा अशाच मस्त आणि छान रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. हा व्हिडिओ कुठून पाहता हे पण कळवायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.